Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी कृषीप्रधान देशातील काळ्या आईची सेवा करणाऱ्या प्रगतशील शेतकरी व शिक्षक सोपानराव गावडे यांच्या लक्ष्या नावाच्या महादेवाच्या नंदीची दशक्रिया विधीसाठी गाडा शौकीन गाडा मालक गावडे कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी दशक्रियानिमित्त उपस्थित होते. त्यावेळी अनेक मान्यवरांची भाषणे झाली व पिंडदान झाल्यानंतर अन्नप्रसादाचा लाभ घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली.
दुःख दाटला, काळ रात्र आली आणि काय झाले की काळाने झडप ह्या लक्षाच्या वरती घेऊन त्याला तो आपल्यातून काळाच्या पडद्यात निघून गेलेला आहे. तर आज तुम्ही हातामध्ये दुसरा एक नंदी धरलेला आहे आणि त्याची तुमच्याकडे दावण आणि तुमचा गोठा भरण्याचं काम केलं, त्याचं नाव बाल्या म्हणून तुम्ही मला सांगितलेलं आहे.
पुढं.
हा? त्याचं नाव बाल्या म्हणून सांगितले, कारण बाल्या या शब्दामध्ये असं आहे की तो बलवान, ताकदवान आणि शूर आणि वीर म्हणून त्याचं नाव तुम्ही बाल्या ठेवलेलं आहे.
बाल्या.
तर त्या अनुषंगाने आपण त्या समाजाच्या हितासाठी, सामाजिक जागृती करण्यासाठी आणि घाटामध्ये नंदीनी तुमच्या आजपर्यंत कशा पद्धतीने कार्य केलं हे जरा थोडंसं, आणि तुम्ही कशा केव्हापासून आणि कधीपासून या क्षेत्रामध्ये तुम्हाला छंद लागला?
आमच्या या हॉटेल मोरया बैलगाडा संघटनेचा उपयोक्ता जर म्हणावं चाललं तर खऱ्या अर्थाने बाल्या म्हणजे एक 100 नंबरी सोनं आहे. खरोखर आतापर्यंत जेवढे घाट झाले असतील, त्याच्या 100 घाट झाले, 200 झाले असतील, एका सुद्धा घाटामध्ये त्यांनी अशी पाटण टेकवलेली नाही. प्रत्येक घाटामध्ये एक नंबरचं बक्षीस फळीफोड करण्याचं काम बाल्याने केलं. आणि खरं आमच्या हे झुपडी बादल असतील, सर्व लोक असतील, सर्वांच्या आवडता म्हणजे बाल्या, सगळ्यांचा आवडता आहे, सरदारचा आवडता आहे, परंतु बाल्या एक नंबर आवडता बैल, खरा बैल जर म्हणावं आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये तर तोच आहे. आणि त्याला 2 वेळा चुकला, 3 वेळा चुकला, पण तरी कधीच माघार घेत नाही. प्रत्येक ठिकाणी नंबर येण्याचं काम आहे.
सर, आता तुम्ही एक उल्लेखनीय सांगितलेलं आहे की काळाच्या चिमटीतून डोळ्याची पापणी लावताना लावता होत्याचं नव्हतं झालेलं आहे, कापड ज्योत हवेत विरलेली आहे आणि आज तुमचा नंदी जरी गेला असेल पण तुम्ही बाल्यावरती काय केलं की 100 नंबर सोनं म्हणून तुम्ही आता एक हुकमी बादशाह म्हणून तुम्ही काय केलं, नाव आता तुम्ही काढलंय. तर त्या अनुषंगाने आज तुम्ही ह्या बाल्यानी तुमच्या घरामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला असा आर्थिक आणि आत्मिक समाधान कसं काय लाभलेलं आहे?
बाल्याला प्रथमतः आपण पाबळच्या घाटामध्ये मी पळताना पाहिलं आणि निमगाव गावचे येळवंड्याकडून हा बाल्या खरेदी केला. बाल्या खरेदी केल्याच्या नंतर त्या पाबळ घाटामध्ये मी पाहिला हा कांड्यावरती पळत होता. जो गोरा म्हणलं कांड्यावरती पळतोय पाबळ घाटात, तो कुठंच कमी पडणार नाही. आणि त्यांनी खरंच त्या पद्धतीने की नावारूपाला साजेसं असं बाल्याने तेव्हापासून 3 वर्षापासून तर आजपर्यंत एकही त्यांनी बारी कुठं पडून दिली नाही. आणि आर्थिकतेचं तुम्ही म्हणसाल तर गाडा हा आर्थिकतेसाठी नाही, हा एक आत्मिक समाधानासाठी. मालकाला फक्त त्या ठिकाणी बारी घाटामध्ये झाली, 2 उड्या मारायला मिळाल्या, त्याला ते आत्मिक समाधान आहे. मग ती 12 सेकंदाचा घाटा असू द्या, 11.50 होऊ द्या, 55 होऊ द्या, 90 होऊ द्या, पण माझी बारी घाटात झाली. आणि बाल्याने त्या पद्धतीने खरोखर म्हणजे तो जरी दिसायला
एक नावलौकिकता केलेली आहे.
सर, आपलं नाव सांगा ना सर.
नावलौकिकता मिळाली. मी बाल्याचा मालक संतोष गावडे सर की प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर अनाउन्सर सांगतात बाल्याला व्यवस्थित झोपा, व्यवस्थित करा. आणि म्हणून ह्या बाल्याने आणल्यापासून कधीही मालकाचं आमचं नाव पडून दिलं नाही. शेवटपर्यंत
एक झेंडा फडकवण्याचे काम केलेलं आहे.
आज ज्या बैलाची दसक्रिया विधी होती लक्ष्याची, त्या लक्ष्याबरोबर सुद्धा बाल्या तिसऱ्यांदा होता कुठं जवळक्याच्या घाटात, आणि त्या ठिकाणी बाल्याने त्या लक्ष्याबरोबर पळताना काय झालेलं आहे, बारी लावलेली आहे. म्हणून तो दोनदा असू द्या तीनदा असू द्या तरी त्यांनी नावलौकिक चांगल्या पद्धतीने सर्वांना.
पद्धत केलेलं आहे. जय महाराष्ट्र.
कारण गुंडाळवाडीला बारी पडली होती, तिथून बारी आणली, परत थोडक्यात बारीला मारली त्यांनी.
साहेब, काळाच्या चिमटीतून निसटून गेलेले एक क्षण डोळ्याची पापणी लावता लावता होत्याचं नव्हता झाला आणि कापरा ज्योत हवेत विरलेली आहे. आणि आज ह्या सुसंस्कृती जतन करणारे, आज कृषी प्रधान देशातल्या काळाची सेवा करणारे प्रगतशील शेतकरी सोपानराव गावडे यांचा आज एक महादेवाचा नंदी काळाच्या पडद्याआड गेलेला आहे.
थांब इथं.
त्या अनुषंगाने तुम्ही दशक्रिया विधीच्या निमित्ताने सर्व ग्रामस्थ आणि पै पाहुणे उपस्थित झालेला आहात. तर पाटील, आज तुमच्या गावामधून आज एक लक्ष्मीपुत्र म्हणजे नंदी गेलेला, त्या अनुषंगाने आपल्याला काय म्हणायचे?
मला एकच म्हणायचे, जो नंदी पाळतो ना त्याला त्याची किंमत कळते. हा, आणि तो एकमेव असा फकडा होता का तालुक्यात नाही जिल्ह्यात त्यांनी गावडे सरांचं नाव केलं आणि त्या कुटुंबाचं केलं आणि गावचं पण केलं. आणि ते नंदी गेल्यानंतर त्या माणसाला कळते त्याची किंमत काय असते. आणि मी काय सांगायचं, माझ्याकडे आठ बैल 2 घोडे आहेत माझे, मला किंमत आता कळते, मी पाळतोय सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग त्यांनी आयुष्यभर त्याच्यावर किती प्रेम केले, काय केले त्यांचं त्यांना माहिती ना. एक छंद ते
छंद म्हणून तुम्हाला त्याच्याकडे तुम्ही पाहता आणि तुम्ही एक पोटच्या मुलासारखं त्याच्यावरती जोपासना करून त्यांना त्याची बारी आणि लोकांच्या प्रेक्षकांची मन जिंकण्याचं काम तुम्ही काय केलेले शेतकरी आणि एक गाडा शौकीन मालक करीत आहे. दौंडकर साहेब, तुम्ही एक कनेसर गावच्या मध्ये आणि महाराष्ट्र राज्य कुलदैवत कुलसमानी आदिमाया शक्ती यमाई मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मायभूमी तुमचा जन्म झालेला आहे. आणि आपली जी कुळी आहे ही शेतकरी कुळी आहे. कारण कसं आहे की कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, पंढरीचा पांडुरंगाचा एकदा कपडाला बुका लावला आणि एकदा 4 महिने निघून गेलं का भंडारा आणि गुलालामध्ये काय होतो की माणूस लीन होतो. आणि प्रत्येक गावच्या यात्रेमध्ये तुम्ही काय हिरीगिरीने जाऊन पाहता, ते प्रेक्षकांची पारणे फेडण्यासाठी आज लक्ष आपल्यात नाही. त्या अनुषंगाने तुम्हाला काय खंत व्यक्त होते?
खऱ्या अर्थानं गेल्या 7 दिवसापूर्वी पूर गावामधील गावडे परिवारामधील नव्हे तर तालुक्यामधील अखंड जिल्ह्यामध्ये ज्याने अनेक घाटांचा किताब आणि घाट काढलेला आहे असा हा लक्षाबैल. खऱ्या अर्थानं एक वेळ शेतकरी आपल्या मुलांना कमी जीव लावतो, परंतु नामांकित बैलगाडा मालक हा बैलांना मुलापेक्षाही अधिक जीव लावून त्यांना रतीब व्यवस्थित त्यांच्यावर भरपूर खर्च करतो. आणि गेल्या 7 दिवसापूर्वी हा 4 वर्षाचा हा अतिशय तरुण असा नंदीबैल हा गावडे परिवारामधून गेल्यामुळं खऱ्या अर्थानं आमच्या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये नुसतं पूर गावालाच नाही तर आमच्या कनेरसर गावाला देखील खऱ्या अर्थानं मग संतोष दौंडकर असतील, सत्यवान आबा असतील, त्यांचे मामा सुनील तांबे पाटील असतील, आम्हा सर्वांना आणि गावडे परिवाराला त्याच्या जाण्यामुळं खूप मोठं असं दुःख झालेलं आहे. ईश्वर.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.